भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं देशभर ईव्हीएम हटाव संविधान देश बचाव जनजागृती अभियानाला सुरुवात करण्यात आली असून शहरातील भडकल गेट परिसरातील मोहिमेला सुद्धा अनेक सामाजिक राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदविला होता. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं ईव्हीएम हटाव आयोजित मोहिमेमध्ये शहरातील अनेक सामाजिक राजकीय पक्षांचे नेते मंडळी सहभागी झाले होते. पाहुयात.
दोन हजार चौदाच्या पूर्वीपासून देखील आवाज उठवला गेलेला आहे आणि या ठिकाणचे अनेक लोक, म्हणजे या ठिकाणचे सगळे नागरिक आहोत आम्ही औरंगाबादचे, आम्ही सगळेजण ई व्ही एमच्या विरोधात होतो. इवन भारतीय जनता पक्ष देखील ई व्ही एमच्या विरोधात होता. लालकृष्ण अडवाणींचं डॉक्युमेंट आहे, त्यांचं पुस्तक आहे आणि त्यांना ज्यावेळेस विरोधी पक्षामध्ये असताना त्यांना ई व्ही एम नकोशी वाटते आणि निवडून आल्यानंतर त्यांना ई व्ही एम हवीशी वाटते. परंतु बाब जरी तांत्रिक जरी असली आणि इलेक्शन कमिशननी काही जरी बोललेलं असलं तरी आज भारतामधल्या प्रत्येक नागरिकाला विश्वास देणं की फ्री अँड फेअर इलेक्शन, म्हणजे इलेक्शन कमिशनच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे की निवडणूक ही निष्पक्ष आणि निर्भेळ झाली पाहिजे, अशा प्रकारचं भरोसा, विश्वास प्रत्येक मतदाराला असला पाहिजे, याचं बंधन निवडणूक आयोगावर आहे. आणि आमच्यातला एक जरी म्हणत असेल, एक जरी व्यक्ती म्हणत असेल जो भारताचा नागरिक आहे की आम्हाला अशा पद्धतीनं निवडणूक नकोय, तर निवडणूक आयोगानं ते रद्द केलं पाहिजे. जबरदस्ती की दुल्हन नहीं चलेंगी, जबरदस्ती की दुल्हन नहीं चलेंगी. जो अमेरिका में नहीं चलता, जो इंग्लंड में नहीं चलता, जो जर्मनी में नहीं चलता, त्या देशामध्ये जाऊन त्या ठिकाणच्या राष्ट्राध्यक्षाला जबरदस्ती गळ्यात पडतात आमचे प्रधानमंत्री आणि तिथलं बॅलेट नाही चालत, असं कसं काय? बिलकुल धांदली. देशामधल्या प्रत्येकाला असं जे जे आज एक दोन हजार चौदामध्ये देखील देशामधले एकाहत्तर टक्के लोकांनी ई व्ही एम असताना देखील देशामधल्या एकाहत्तर टक्के लोकांनी भाजपच्या विरोधात मतदान केलेलं आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये जवळपास पासष्ट टक्के लोकांनी या भाजपच्या विरोधात मतदान केलेलं आहे.
की ई व्ही एम हटवण्यासाठी जो काही करण्या करण्याचे प्रयत्न होतील त्याच्यासाठी आम्ही लढा देऊ. आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. जसं बघितलं जातं की दोन हजार चौदा नंतर या देशामध्ये एक साधारण व्यक्तीचं स्वतःचं मत एक दुरावलं गेलेलं आहे आणि हा देश आपला प्रगत देश म्हणून ओळखला जातो, परंतु जगाच्या पाठीवर नव्वद पर्सेंट ठिकाणी आजही ब्लॅ बॅलेट पेपरवर निवडणूक होतात. तर आज आपला देश जगाची गोष्ट करतो, परंतु आपल्या देशात ई व्ही एम यूज होते प्रत्येक निवडणुकीमध्ये, ही खूप खेदाची गोष्ट आहे.
बैठे हुए उनका एक महीना छुट्टी लेकर वो चैलेंज करे, मैं साबित करता हूँ मशीन में गड़बड़ कैसी होती है. उन्होंने साबित कर रहे तो अब पूरे पेपरों में आ चुका है ये कि जो आदमी कह रहा है कि मैं साबित करता हूँ, खुद जहाँ मशीन बनती थी वहाँ सर्विस खराब आदमी है, आप ले लीजिए आप.
लेकिन जन, जनता में ऐसा दिखता नहीं है उग्र रूप के जनता रोड पर नहीं उतर रही है, आप कैसा देखते हैं?
नहीं नहीं साहब, साहब साहब नहीं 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 साहब, जनता का क्या है मालूम है कि अगर जनता रोड पे नहीं भी उतरी है तो उसके बाद दमदम से उतरती है ना. अब पर जनता का कब होता है, हमारे पास की एक जनता है एक देश की, हम उसको भावना, जैसे हमारे इलेक्शन काय पे हो रहे, विकास पे हो रहे का नहीं? जय भवानी जय शिवाजी, नारे तकबीर अल्लाह अकबर जय भीम. हमारे इलेक्शन तो हम इस पे लड़ रहे हैं, हमने कभी विकास पे नहीं लड़े.